सदस्य Sunil Sonawane. नाशिक जिल्हा परिषदेतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा फडोळ मॅडम या भ्रष्टाचाराचे आरोप असलेले अहवाल असलेल्या ग्रामसेवकांना कसे वाचवतात याचा आज मी तुम्हाला पुरावा देणार आहे. हा गिरणानगर ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराचा अहवाल दिनांक 6/4/24 रोजी नांदगाव पंचायत समितीने जिल्हा परिषद नाशिककडे पाठवलेला होता. या भ्रष्टाचाराच्या अहवालावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वर्षा फडोळ यांनी फसवणूक केलेली आहे. कोणाची? तर हा अहवाल त्यांच्याकडे आल्यानंतर माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी श्री मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा अपमान केलेला आहे, यांची फसवणूक केलेली आहे. जर हा भ्रष्टाचाराचा अहवाल तुमच्याकडे आलेला असेल तर कारवाईसाठी हा मुख्य कार्यकारी अधिकारींकडे पाठवायला पाहिजे होता, परंतु उपमुख्य कार्यकारी अधिकारी फडोळ यांनी कर्तव्यात कसूर करून भ्रष्टाचारींची वाचवून हा अहवालावर दोषींवर कारवाई न होण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे काही पाठवलेला नाही आहे. त्यामुळे श्रीमती वर्षा फडोळ यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याने शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. तसेच आणखी एक अहवाल आहे, नांदगाव पंचायत समितीने भ्रष्ट ग्रामसेवक हिमगौरी आहेरच्या बाबतीत त्यांच्या भ्रष्टाचाराचे अहवाल पाठवलेले, त्याची तारीख दिनांक 13/5/25 रोजी हे पाठवलेला अहवाल आहे. हाही अहवाल श्रीमती फडोळ मॅडम यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेकडे अधिकारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे न पाठवता परस्पर दाबून ठेवून या भ्रष्ट ग्रामसेवक हिमगौरी आहेरला वाचवलेलं आहे. यामागे मोठं अर्थकारण दडलेलं आहे. तरी माझी मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांना विनंती आहे, या गिरणानगर ग्रामपंचायतच्या भ्रष्टाचाराच्या अहवालावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी कारवाई का करत नाही आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे का पाठवत नाही? तसेच या प्रकरणाच्या तक्रार मी विभागीय आयुक्त, मुख्यमंत्री सचिवालय आणि माननीय ग्रामविकास सचिव यांच्याकडेही केलेले आहे. त्या प्रकरणी मंत्रालयातून उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याने कारवाई करण्याचे पत्रसुद्धा आलेले आहे. त्यानुसार उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याने कारवाई करावी आणि भ्रष्टाचारी आरोपींना वाचवण्यामागे काय कारण आहे याचीही चौकशी झाली पाहिजे. याच्यात काही अर्थकारण दडलेलं आहे का काय? आणि तसेच उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आजपर्यंत आलेले भ्रष्टाचाराचे अहवाल आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे किती अहवाल पाठवले श्रीमती फडोळ यांनी मॅडम यांनी आणि न पाठवलेले अहवाल कुठे दाबून धरले याची चौकशी झाली पाहिजे आणि भ्रष्टाचाराला न्याय मिळाला पाहिजे. माननीय ओंकार पवार साहेबांनी याची दखल घ्यावी आणि जेवढे इथून मागील भ्रष्टाचाराचे प्रकरण उपमुख्य कार्यकारी अधिकारी फडोळ मॅडम यांनी दाबून ठेवले असेल याची चौकशी झाली पाहिजे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तसेच मंत्रालयातून ग्रामविकास सचिवाकडून आलेल्या पत्रावर त्वरित कार्यवाही करून श्रीमती फडोळ मॅडम यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याने कारवाई करावी ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र. कट.